नमस्कार बालमित्र आणि मैत्रिणींनो, love kids and save nature या चॅनेलच्या गोष्टीच गोष्टी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी नवीन गोष्ट घेऊन आले आहे. पण जर तुम्ही चॅनेलमध्ये नवीन असाल तर गोष्ट ऐकण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन गोष्टी अपलोड केल्यावर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. आजच्या गोष्टीचे नाव आहे सप्तरंगी चेंडू. एकदा संध्याकाळी विकास आणि विशाल आपल्या खोलीमध्ये खेळणी खेळत होते. अचानक बाहेरून बाबांचा आवाज आला, विकास, विशाल, पहा मी तुमच्यासाठी काय आणलं आहे. दोन्ही भावंडे पळत बाहेर आली. त्यांच्या लक्षात आले की बाबांनी दोन्ही हातात पाठीमागे काहीतरी लपवून धरले आहे. दोघे एकदम म्हणाले, बाबा दाखवा ना काय आणले. बाबा म्हणाले, नाही नाही, असे नाही, आधी तुम्ही दोघे जण डोळे बंद करा. विकास आणि विशालने डोळे घट्ट बंद केले. अच्छा, आता डोळे उघडा, बाबा म्हणाले. त्यांच्या दोन्ही हातात एक मोठा चेंडू होता. चेंडू पाहताच विकास म्हणाला, वा, किती सुंदर चेंडू आहे. यात आकाशासारखा निळा रंग, टरबुजासारखा फिकट केशरी रंग, दुधासारखा पांढरा रंग आणि पानासारखा हिरवा रंग आहे. विकास म्हणाला, ते बघ, यात संत्र्यासारखा नारिंगी रंग आणि टोमॅटोसारखा लाल रंग पण आहे. बाबा म्हणाले, यात लिंबासारखा पिवळा रंग पण आहे. अरे, हा तर सप्तरंगी चेंडू आहे. दोघे भाऊ चेंडू उडवीत खेळू लागले आणि गाऊ लागले, वा वा, हा सप्तरंगी चेंडू किती सुंदर आपला चेंडू, रंगीबेरंगी छान छान, हा तर सप्तरंगी चेंडू. एके दिवशी पाऊस पडत होता. विकास आणि विशाल खोलीमध्ये बसून कंटाळले होते. दोघे मनातल्या मनात विचार करीत होते, कधी पाऊस थांबणार आणि कधी आम्ही बाहेर जाऊन खेळणार. तेवढ्यात विकास म्हणाला, बघ विशाल, ऊन पडले आहे, चल आपल्या सप्तरंगी चेंडूने खेळू. दोघे भाऊ पळतच बाहेर आले आणि आपला सप्तरंगी चेंडू उडवत गाऊ लागले, वा वा, हा आहे सप्तरंगी चेंडू, किती सुंदर आपला चेंडू, रंगीबेरंगी छान छान, हा तर सप्तरंगी चेंडू. खेळता खेळता विशालचे लक्ष आकाशाकडे गेले. दादा बघ ना, आकाशात काय आहे. विकासने पण वर पाहिले. संपूर्ण आकाशात झोक्यासारखी इंद्रधनुष्याची कमान उमटलेली दिसत होती. हे तर इंद्रधनुष्य आहे, किती सुंदर दिसत आहे. विशाल म्हणाला, ते तर आपल्या सप्तरंगी चेंडूसारखेच आहे. यात पण निळा, पांढरा, केशरी, नारंगी, हिरवा, पिवळा सगळे रंग आहेत. दादा, आपला सप्तरंगी चेंडू इंद्रधनुष्यापर्यंत पोचू शकतो का? मग काय होते, दोघेही आपला सप्तरंगी चेंडू पाळीपाळीने आकाशात उंच उडवू लागले. विकास म्हणाला, बघ विशाल, यावेळी माझा चेंडू इंद्रधनुष्याला नक्की टेकून येईल. विकासने पूर्ण जोर लावून आपला चेंडू वर उडवला.
पण हे काय, सप्तरंगी चेंडू गायब! दोघे भाऊ चेंडू शोधू लागले. झाडाझुडपात पाहिला, बागेत चारही बाजूला शोधले, पण चेंडू काही दिसला नाही. दोघे भाऊ उदास झाले. तेव्हा आईला बाहेर येताना पाहून विशाल रडत म्हणाला, आई, आमचा सप्तरंगी चेंडू इंद्रधनुष्यात गेला, आता आम्ही कसे खेळणार? आई हसली आणि म्हणाली, नाही बाळा, असं होऊ शकत नाही. चेंडू इथेच कुठेतरी पडला असेल. सगळे मिळून चेंडू शोधू लागले. इतक्या वेळात इंद्रधनुष्य पण गायब झाले होते. अचानक आई म्हणाली, पहा, तुमचा सप्तरंगी चेंडू तर त्या झुडपात अडकला आहे. दोघे भाऊ टाचा उंचावून झुडपात शोधू लागले. आहा, मिळाला सप्तरंगी चेंडू, दोघे म्हणाले. आईने झुडपातून चेंडू काढला. दोघे भाऊ खुश होऊन पुन्हा खेळू लागले आणि गाऊ लागले, वा वा, हा आहे सप्तरंगी चेंडू, किती सुंदर आपला चेंडू, रंगीबेरंगी छान छान, हा तर सप्तरंगी चेंडू. आवडली ना गोष्ट? मग पटकन लाईक करून आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना पाठवा आणि हो, चॅनेलमध्येही कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.